कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
दाभोळ - मुंबई बसला रात्री 1च्या सुमारास अपघात झालाय. बस पलटी होऊन 25 ते 30 प्रवासी जखमी झालेत. जखमींना मंडणगड उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं असून सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. बस दरीत कोसळण्यापासून थोडक्यात बचावली, नाहीतर मोठा अनर्थ घडला असता. ही बस दापोली डेपोची बस असल्याचं सांगितलं जात आहे. चालकाच्या चुकीमुळे बस पलटी झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली असून ST महामंडळाचे अधिकारी घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी परिस्थितीचा संपूर्ण आढावा घेतला. पंचनाम्याचं काम सुरू करण्यात आलंय. बस रात्री 11:30 वाजता दापोलीतून सुटली होती. दाभोळ वाया मंडणगड मार्गे मुंबई जाणाऱ्या बसला हा अपघात झालाय.